वाडी नागपूर येथे वाडी नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात वाडी नगरवासियांचे आमरण उपोषण. वाडीमध्ये पाण्याची सुखसुविधा नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, कुठलाही मास्टर प्लॅन नाही. वाडी नगरवासियांना मुख्याधिकारी मरण यातना देत आहेत. गुळगुळीत आणि चांगल्या प्रतीचे रस्ते खोदकाम करून ते खराब करणाऱ्या कंबोजिया ब्रदर्स प्रोजेक्टचे प्रायव्हेट लिमिटेडचे ठेकेदार अर्पित पटेल यांच्यावरती कार्यवाही करावी. मुख्याधिकारी यांनी ठेकेदार यांच्या निकृष्ट दर्जाचे काम पाहून मलिदा जो लाटला जातो, ठेकेदार आणि मुख्याधिकारी कार्यालय व इतर वाडीनगरवासियांना वेड्यात काढून कुठलाही सुखसुविधा दिल्या नाहीत, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आणि त्यांच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात वाडी नगर परिषदेच्या नगरवासियांनी आमरण उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. दोन वर्षांपासून वाडी शहरात सुरू असलेल्या भूमिगत मलनिस्सारण वाहिन्यांच्या कामावर नगर परिषदेचा कोणता विभाग देखभाल करत होता? मग आपल्या जबाबदारीत कसूर करणाऱ्या त्या दोषी विभागाविरोधात कार्यवाही न करण्यास मुख्याधिकाऱ्यांना कुणाचे अभय आहे? ते कोणाच्या जीवावर आणि आधारावर काम करतात? ते भ्रष्ट असून त्यांची त्वरित निलंबनाची आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता उच्चस्तरीय चौकशी समितीमार्फत मुख्याधिकाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही व्हावी यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. थेट कार्यवाही होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असा इशाराही देण्यात आला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, वाडी नागपूर परिसरातील आम जनतेची व्यथा आणि सुखसोयी मिळणार नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.